प्रचंड <णिया> <णिया> उत्साह आहे आणि आम्ही वाट बघतोय शिंदे साहेब आज दसरा मेळाव्याच्या निमित्ताने आज शिवसेनिकांना काय मार्गदर्शन आहेत कारण बाळासाहेब ज्या विचाराने आणि हिंदू शिवसेनेची निर्मिती केली आणि दिगे साहेबांनी जी पायमुळं सामाजिक कार्याच्या माध्यमातून या पालघर जिल्ह्यामध्ये रुजवली त्याच विचारांचा वारसा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि तुम्ही बघत असाल की हजारोच्या संख्येने आज पालघर जिल्ह्यातून शिवसैनिक आज नेस्को सेंटरमध्ये जात आहेत आणि आमचं आम्ही बघतोय की साहेबांचा आदेश याची तंतोतंत अंमलबजावणी या पालघर जिल्ह्यातील गावपाड्यामध्ये शहरामध्ये व्हावी हा आजच्या दसरा मेळाव्यातून आम्ही नक्कीच मार्गदर्शन घेऊन जाणार आहोत आणि आम्हाला खात्री आहे की शिंदे साहेबांच्या भक्कम नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने लोकसभा आणि विधानसभेमध्ये एक हिंदुत्वाच्या ताकदीमुळे आणि सामाजिक कार्याच्या त्याने घेतल्या निर्णयामुळे धडाक्यामुळे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महायुतीला सहकार्य मिळालं तोच उत्साह या येणाऱ्या निवडणुकीमध्ये पण शिंदे साहेबांच्या विचाराने निर्माण होईल यामध्ये आम्हाला कुठली शंका नाही